मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरे 2 दिवस नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. ते ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांशी आणि शहरातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांची भेट घेतली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये दोघांमध्ये भेट झाली. दावोसमध्ये एकूणच भारतीय उद्योग जगताच्या दृष्टीनं टोनी ब्लेअर यांनी फडणवीसांशी चर्चा केली. टोनी ब्लेअर हे लवकरच भारतात येणार आहेत. एसटीच्या दरवाढी संदर्भात कोणता निर्णय झालेला नाही अशी प्रतिक्रिया परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तर पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढत असल्यामुळे लवकरच दरवाढी संदर्भात योग्य निर्णय घेऊ असं सरनाईक म्हणाले. गडकोट किल्ले हे शिवाजी महाराजांचे जिवंत स्मारक असून या किल्ल्यांमुळेच हिंदवी स्वराज्य स्थापन झाल्याचं विधान संभाजीराजे यांनी केलंय. सरकारनं गडकोट किल्ल्यांसंदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्याचं स्वागत करतो, मात्र या संदर्भात सरकारनं आता भूमिका घ्यावी असंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. पुण्यातील मोदी बागेत पटोले यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. भेटीमागचं कारण मात्र अस्पष्ट आहे. नागपूरमधील काँग्रेसचे नेते रवींद्र उर्फ छोटू भोयर यांना आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. पूनम अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील घोटाळा प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. रवींद्र भोयर नागपूर सुधार प्रन्यासचे माजी विश्वस्त आणि तत्कालीन संचालक होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे प्रदेश सचिव संजय गाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी महाविकास आघाडीला भाजपनं धक्का दिलाय. बीड प्रकरणातील आरोपी विष्णू साठे यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. विष्णू साठेनं प्रकरणानंतर आपला स्वतःचा मोबाईल नाशिकला फेकून दिल्याची कबुली दिली. कबुलीनंतर अखेर एसआयटीनं विष्णू साठेवर पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपी सराईत असून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी. त्याचप्रमाणे या प्रकरणातील तपास यंत्रणा एकसंधपणे काम करत आहेत का हे तपासणं गरजेचं असल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. आपले वडील कुटुंबाचेच नाही तर संपूर्ण मसाजोग गावाचे आधार होते. समाजासाठी झुंजत असताना त्यांचा बळी गेला. विठ्ठला, तुझ्या वारकऱ्यांवर ही वेळ आली आहे, तू आम्हाला न्याय दे, आमच्यासोबत राहा, अशी आर्तसाद संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनं पंढरपूरमध्ये जन आक्रोश मोर्चावेळी घातली आहे. बीड प्रकरणातील आरोपी सुटला तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याची शंका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. तर आरोपी देशमुख कुटुंबाला मारून टाकू शकतात असंही जरांगे म्हणाले.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. काही झालं तरी सुद्धा मंत्रिपद सोडणार नसल्याचा इशारा रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी दिलेला आहे. लोकसभेत आम्ही त्यांना निवडून आणलं, मात्र विधानसभेत शिवसेनेचे 3 आमदार पाडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा गौप्यस्फोट गोगावलेंनी केला आहे. पालकमंत्री किंवा इतर कोणताही मुद्दा असो, मुख्यमंत्री देशाबाहेर असताना येथे वातावरण दूषित करणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. वातावरण सलोख्याचं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. पालकमंत्री पदाच्या वादावर त्यांनी भूमिका मांडली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी पालकमंत्री पदासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. पालकमंत्री पदाबाबत परस्पर नाराजी होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेले आहेत. फडणवीस परतल्यानंतर या संदर्भातला निर्णय घेतील, मात्र महायुतीमध्ये कोणताही तणाव नसल्याचं त्यांनी सांगितलंय. महायुतीचे आमदार फुटणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. यावर आदित्य ठाकरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तुम्हाला जेवढे आमदार घ्यायचे तेवढे घ्या, मात्र जनतेची सेवा करा असा टोला आदित्य ठाकरे यांनी उदय सामंत यांना लगावलाय. उदय सामंत केवळ थापा मारण्याचं काम करतायत अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केली. तर सामंत यांच्या फोडाफोडीच्या स्वप्नांची कीव येते असंही राऊत म्हणाले. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असून विधानसभेमधील विजयानं हे दाखवून दिले असं वक्तव्य शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी केलंय. शिवसेनेचं संघटन मजबूत करण्यासाठी जुनी पदं रद्द करून नवीन नियुक्त्या होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत. कुठल्या लाडक्या बहिणीकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसंच ज्या महिला पात्र नाही त्या स्वतः लाभ बंद करून त्या संदर्भातला अर्ज सरकारकडे करत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय.